सुप्रभात आणि नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपली श्रीवर्धन सिरीज सुरू आहे आणि आम्ही सकाळी सकाळी निघालेलो आहोत श्रीवर्धनच्या एका बंदराकडे, जिथं की होतो माशांचा लिलाव. तर चला तुम्हाला आज दाखवतो कोकणातील माशांचा लिलाव. तर व्लॉग पूर्ण बघा.
तर ह्या बंदराचं नाव आहे जीवने बंदर. द श्रीवर्धनचाच एक भाग आहे हा. आणि इथं ॲक्च्युली डेव्हलपमेंट चालू आहे, काहीतरी जेट्टी पॉईंट बनवतात इथं. तर I think फ्युचरमध्ये खूप डेव्हलप होल झालेला दिसेल हा भाग आपल्याला. हे बघा, सगळं काम चालू आहे. तर ह्या होड्या आलेल्या आहेत आता मासेमारी करून. हे सगळे आता मासे काढतायत, टोपलीमध्ये भरतायत, नंतर मग ते लिलावात येतील.
तर जीवना बंदर हे ॲक्च्युली पहिलेपासूनच व्यापाराचं महत्त्वाचं ठिकाण आहे कोकणातलं आणि इथनं बराच व्यापार देखील व्हायचा आधी. आता देखील इक इथले जे मासे आहेत ते मु पुणे मुंबईसारख्या सिटीमधनं जातात. तर बराच मोठा व्यापार इथं होतो.
हे जरा मोठे दिसते मला. हे कोणते?
हे पाल आहे.
पाल. मच्छीचे कॅरेट चाललेत लिलावाचे इथं. सेपरेट करायचं काम चालू आहे वाटतं मावशींचं. हा मावशी, वेगवेगळं करताय का सगळं?
हा. हा, वेगवेगळा. हे मिक्सर आहे ना दादा.
हम्म.
नाही, एक टप एक टप असेल.
छोटे सुरमई आहे एकदम. मस्त. हे सुरमई नाही आहे दुसरे.
सहाशे एक, सहाशे दहा, सहाशे पन्नास, सहाशे साठ, सहाशे सत्तर, सहाशे ऐंशी, सहाशे नव्वद, सातशे, सातशे एक, सातशे एक, सातशे दहा, सातशे वीस, तीस, सातशे चाळीस, पन्नास, सातशे पन्नास एक, सातशे पन्नास दोन, सातशे पन्नास दीपक.
सातशे पन्नासला तेवढी टोपली गेली ती.
हम्म.
जर तुम्ही मासेप्रेमी असाल आणि तुम्हाला मासे खायचे असतील तर तुम्ही इथनं विकत घेऊ शकता आणि तुमच्या हॉटेलमध्ये किंवा जिथे तुम्ही होमस्टे केला आहे तिथं त्यांना सांगू शकता, तर ते तुम्हाला बनवून पण देतील ग्रेव्ही वगैरे. तर इथनं तुम्ही घेऊन जाऊ शकतात मासे चांगल्या रेट्समध्ये.
विचार करायचा बोलताना लक्षात ठेव. आवरेचे नाही आम्ही कसले इथे पैसे ते लिहिले, ते पैसे मागणार नाही ते तुला देऊ मी कोणाशी the less तू ते कधी सांगणार देताना पण विचार पाहिजे.
तर कोकणातले लोक बघा कशी हेल्पफुल आहेत. ते आमच्या व्हिडिओत चांगला दिसला पाहिजे पॉपलेटचा प्लेट म्हणून ते त्याला रचतायत प्रॉपर.
सहाशे एक, सहाशे दहा, सहाशे वीस, सहाशे तीस, चाळीस, पन्नास, सहाशे पन्नास, एक साठ, सत्तर, सहाशे ऐंशी, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद एक, सहाशे नव्वद, सातशे, सातशे दहा, सातशे वीस, सातशे पन्नास, साठ, आठशे, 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 आठशे दहा, आठशे दहा, एक, आठशे वीस, आठशे वीस एक, आठशे वीस एक, आठशे तीस, आठशे चाळीस, आठशे चाळीस एक, आठशे चाळीस एक, आठशे पन्नास, आठशे पन्नास साठ, आठशे साठ एक, आठशे साठ एक, आठशे सत्तर, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी एक, आठशे ऐंशी एक, आठशे ऐंशी दोन. ते आपण आपल्याच आहे. चला सहाशे, सहाशे एक, सहाशे दहा, सहाशे पन्नास, सहाशे साठ, सत्तर, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी एक, सातशे, सातशे एक, सातशे दहा, सातशे वीस.
तर इथं सगळ्या प्रकारची लोकं आहेत, म्हणजे मासेमारी करणारे, त्याचप्रमाणे जे मासे विकतात बाहेर म्हणजे छोटे मोठे व्यापारी, त्याचप्रमाणे जे बाहेर पाठवतात मासे तसे लोक, त्याच्यानंतर जे ट्रेडर्स आहेत ते आहेत, बरेचसे इथे एजंट्स देखील आहेत म्हणजे दलाल. तर अशा सगळ्या प्रकारचे लोक आहेत इथं.
हा मासा कोणता आहे? माकुल.
खूप व्हरायटी ऑफ मासे आहेत इथं. म्हणजे आम्ही बघितला बांगडा बघितला, सुरमई बघितली, त्याचप्रमाणे पॉपलेट बघितला, त्याचप्रमाणे आता हे झिंगे आहेत जे सुकतील नंतर, असे भरपूर आहेत.
आठशे चाळीस, आठशे पन्नास, आठशे साठ, आठशे सत्तर, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी.
उयो नाही उयो रे बोलते एवढा माणसा. असे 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 काय होते?
ए बस चालला. आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, दोन आणि आठशे ऐंशी तीन. ए कामले.
सुरमईसारखाच दिसतोय एकदम, याच्यासारखे पॉपलेटसारखं.
पॉपलेट सारखंच दिसतो पण. कोणता मासा आहे ते? हा हा हा
हे पापलेट आहे, हा हलवा आहे, तो रावस आहे.
आता हे काय मार्केटला जाणार का काका?
Market, Mumbai market, Poona market.
अच्छा, तिकडे जाणार.
एक हजार दहा, एक हजार वीस, एक हजार तीस, एक हजार चाळीस, एक हजार पन्नास, एक हजार साठ, एक हजार सत्तर, पाचशे अकराशे, अकराशे, पाचशे पन्नास.
तर आम्ही आलेलो आहोत जीवना बंदरावरती, जिथं मागे तुम्ही बघू शकताय फिश लिलाव सुरू आहे आणि आम्ही फिश लिलाव बघायला आलेलो होतो. तर स्टार्टिंगपासून आम्ही तुम्हाला दाखवलं की होड्या येतात ज्यातून फिश काढली जाते, त्यानंतर इथं पाठीमागे मग त्यांचा लिलाव होतो अशा पद्धतीने.
एक नंबर, चांगला एक्सपिरियन्स.
हो, पहिल्यांदा आम्ही असं बघितलंय.